नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, आपल्याकडे सणासुदीला पूजेच्या निमित्ताने हमखास पंचामृत बनवलं जातं. लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे. श्रावणात प्रत्येक सणावाराला काहीतरी गोडधोडाच्या पदार्थासोबत नैवेद्यात पंचामृत बनवलं जातं. पंचामृताला चरणामृत असेही म्हटले जाते. पूजेदरम्यान पंचामृत देवाला दाखवून मग ते प्रसाद म्हणून दिलं जातं. पंचामृत म्हणजे 5 प्रकारच्या अमृतांचं मिश्रण. धार्मिक विधीत पंचामृत अतिशय महत्त्वाचे असते. नैवेद्यासाठी बनवल्या जाणाऱ्या या पंचामृतात 5 प्रकारचे घटक असतात. हे घटक शरीरासाठी लाभदायी असतात. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की पंचामृताचा शरीराला काय काय फायदा होतो. मित्रो, दह्यात लॅक्टोबॅसिलस नावाचा जीवाणू असतो, जो आतड्यांची कार्यक्षमता वाढवतो. दुधात कॅल्शियम असते, मधामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, तर साखरेमुळे शरीराला ऊर्जा मिळते आणि तुपामध्ये व्हिटॅमिन A, B, E, K ही तत्व असतात. मित्रो, पंचामृतमध्ये असलेले दही, दूध आणि मध अँटीऑक्सिडंट्स आणि आवश्यक पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात. या पोषक तत्वामुळे रोगप्रतिकारशक्ती अधिक मजबूत होते. पंचामृत प्यायल्याने पावसाळ्यातील विविध बॅक्टेरियापासून संरक्षण मिळते. मित्रो, पंचामृत पचनासाठी देखील फायदेशीर आहे. पचनक्रिया सुधारण्यासाठी पंचामृतातील घटक फायदेशीर ठरतात. तर मित्रो, पंचामृत केल्याने शरीराला आवश्यक ऊर्जा आणि ताकद मिळते. त्यामुळे शरीराला एनर्जेटिक ठेवण्यासाठी तुम्ही पंचामृत प्यायला हवे. मित्रो, पंचामृत प्यायल्याने त्वचा निरोगी आणि चमकदार होते. शिवाय पंचामृत केसासाठी लाभदायी आहे. केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी सुद्धा पंचामृत प्यायलाच हवे. मित्रो, दुधात कॅल्शियम आढळते आणि कॅल्शियममुळे हाडांच्या मजबूतीला चालना मिळते. मित्रो, नेहमी ताजं बनवलेलंच पंचामृत प्यावे. पंचामृतात दही घातलं जातं, ज्यामुळे काही वेळाने ते आंबट होते. आयुर्वेदानुसार पंचामृत बनवताना तूप आणि मधाचं प्रमाण सम असावे. आणि हो, सरते शेवटी एक विशेष टीप, तुम्ही रोज सकाळी चांदीच्या वाटीत किंवा साध्या वाटीत दही, साखर, तूप, मध प्रत्येकी 1 चमचा आणि 3 ते 4 चमचे दूध टाकून तयार करून ते प्यावे. याचा तुमच्या शरीराला निश्चित फायदा होईल. तर मित्रो, ही होती पंचामृत पिण्याचे काय फायदे असतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.